सेविकांना पंधरा हजार ते दोन हजार पाचशे दरमहा लाभासाठी तारेची कसरत. कामे सेविकांना लाभ मिळणार, मात्र दुसऱ्यांना घरातून अंगणवाडी. पंधरा ऑगस्ट ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सी एम साहेब पैसे देतात, तुम्ही कोण? लाडक्या बहिणीवरून सासू सुनामध्ये जुंपली अंगणवाडी सेविकांची गोची. छत्रपती संभाजीनगरमधील एका अंगणवाडी सेविकांनं सर्वे करताना येणाऱ्या अडचणीचा पाढाच वाचला. मी अनेक लाभार्थी महिलांना घरात जाऊन सांगितलं की रेशन कार्डनुसार यादी आलेली आहे, तुमच्या घरातील दोनच महिलांना लाभ मिळेल, कोणाची नावे वगळायची आहेत ते सांगा. त्यावर आमची नाव कापणाऱ्या तुम्ही कोण? आम्हाला वरून पैसे मिळत आहेत, आम्ही तुम्हाला माहिती देणार नाही. सी एम साहेबांनी आम्हाला इतक्या आशेनं पैसे दिले, ते पैसे रोखणाऱ्या तुम्ही कोण? अशी विचारणा लाभार्थी महिला करतात, असा अनुभव अंगणवाडी सेविकांनी सांगितला. छत्रपती संभाजीनगर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यास सरकारनं सुरुवात केली आहे. त्यासाठी पात्रतेच्या अटी शर्तीनुसार महिलांच्या संख्येत कपात केली जात आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन सर्वे करत आहेत. एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांना योजनेचा लाभ घेता येणार नाही अशी अट आहे. पण अनेक घरामधील लाभार्थी महिलांची संख्या आहे. त्यावर आता घरोघरी महाभारत सुरू झालं आहे. लोकसभा निवडणुकीत महायुती सरकारला मोठा फटका बसला. राज्यातील अठ्ठेचाळीसपैकी केवळ सतरा जागा महायुतीला मिळाल्या. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांच्या खात्यात महिन्यासाठी दीड हजार रुपये जमा करण्यास सुरुवात करण्यात आली. त्याचा फायदा महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत महायुतीनं तब्बल दोनशे तीस जागा जिंकत दणदणीत विजय मिळवला. पण महायुतीला सत्तेत आणणारी लाडकी बहीण योजना अनेक घरामध्ये वादाचं कारण ठरली आहे.